नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, फायदा मिळवण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी, ज्ञान घेण्यासाठी मेहनत करावं लागते. कारण मेहनतीशिवाय, प्रयत्नाशिवाय आणि कष्ट केल्याशिवाय ज्ञान किंवा पैसा मिळत नाही मित्रांनो. परंतु ज्ञान गमवण्यासाठी, पैसे खर्च करण्यासाठी वेळ लागत नाही किंवा काही काही नैसर्गिक घडामोडी असतात, त्याच्यामध्ये आपलं शारीरिक नुकसान होतं आणि मानसिक पण दुःख येतं. ह्या गोष्टी काही आपल्याला सांगून घडत नाहीत. अपघात होणे, ॲक्सिडेंट होणे, अपंगत्व येणे, आजार मोठा, हे संकट आहेत मित्रांनो. आणि ते आपल्याला टाळता येत नाही किंवा माहिती नाही किती छोटं मोठं संकट आहे, किती दुर्घटना घडणार आहे, कुठं ॲक्सिडेंट होणार आहे, कुठं आपल्याला काय होणार आहे. कारण ह्याचं काही वय नसतं किंवा ह्याचं टायमिंग नसतो किंवा हे किती मोठं छोटं माहीत नाही मित्रांनो. त्यासाठी जसं आपण टू व्हीलरला, फोर व्हीलरला आपण गाड्या चालवतो, त्यावेळेस आपण काय करतो, ब्रेक असतं गाडीला व्यवस्थित, आणि तरी पण आपण सगळे पुढे बघून चालतो, म्हणजे ॲक्सिडेंट होऊ नये, अपघात होऊ नये, नुकसान होऊ नये म्हणून. तसंच आहे मित्रांनो, आपण पैसे कमवत असेल तरीसुद्धा आपण जपून खर्च केला पाहिजे आणि पैशाची बचत केली पाहिजे. असं जर नाही केलं तर काय होईल, अचानक येणारे संकटं आणि फिक्स येणारे संकटं. फिक्स म्हणजे कुठलं, रिटायरमेंट एज. कारण एक दिवस माणूस उत्पन्न विरहित राहतो, त्याच्यापासून इन्कम बंद होतं आणि त्याच्यानंतर खरी लढाई आयुष्याची चालू होते आणि तिथं माणूस शंभर टक्के बरेच लोकं हारतात. आता तर बघा, सरकारी नोकऱ्यासुद्धा पेन्शन नाही, महागाई वाढत आहे. तर हा प्रश्न फार मोठा आहे मित्रांनो. हा जेवढा तुम्ही ह्याला पिरियड जास्त द्याल, म्हणजे लवकर बचत चालू कराल, तेवढा तो व्यवस्थित सुटेल आणि आपला फायदा होईल. जेवढं आपण दुर्लक्ष करू तेवढं आपलं नुकसान होईल, कारण प्रश्न तो सुटत नाही पुन्हा. आणि त्या तो, तो प्रश्न न सुटल्यामुळे आपल्याला मानसिक दुःख येतं, आर्थिक त्रास होतो, म्हणजे आपलं सगळं नुकसान होईल. आणि हे टाळायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर बचत करा. पैसे कमवायला वेळ लागतो, परंतु खर्च करायला वेळ लागत नाही. ऑटोमॅटिक खर्च होतात किंवा कमी वेळामध्ये खर्च होतात. मेहनत करून पैसे कमवायला जास्त वेळ लागतो. मित्रांनो, ह्या गोष्टी जरी तुम्हाला इझी वाटत असेल तर परंतु ह्या फार गंभीर होऊन बसतात. कारण थेंबे थेंबे तळे साचे म्हणतो आपण, मराठीमध्ये म्हण आहे, तसंच आहे. आपण जर पैशाची बचत नाही केली तर तळं पण भरणार नाही आणि कायमचं कोरडं राहील तळं, म्हणजे थोडक्यात किस्सा रिकामा राहील आणि मग आपल्याला खरी जीवनाचा खरा अर्थ कळेल. आणि ते वेळ येऊ नये म्हणून बचत करा आणि L I C of इंडियामध्येच करा. कारण L I C of India ही सरकारची संस्था आहे आणि धोका नाही, भीती नाही. आणि आपल्याला लोनच्या माध्यमातून एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, लिक्विडिटी आहे. बऱ्याच वेळेस बऱ्याच गुंतवणुकीत लिक्विडिटी नसते आणि मग पैशाची अडचण होते. त्यासाठी आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन घेण्यासाठी लगेच फोन करा आणि हा प्लॅन घ्या. Okay, thank you.